फक्त तीस मीटरच्या रस्त्यासाठी तो मागील अनेक वर्षापासून झिजवतोय सरकारी कार्यालयाचे उंबरठे. प्रसारमाध्यम आणि समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल झाल्यावर प्रशासन झाले खडबडून जागे. मागील अनेक वर्षापासून दिव्यांग पती पत्नी आहेत रस्त्याच्या प्रतीक्षेत. उत्तर प्रदेशातील आझमगड येथून एक हृदयद्रावक आणि प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना समोर आली आहे. एका दिव्यांग व्यक्तीला अशोक राम यांना आपल्या आजारी पत्नीला पाठीवर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात जावे लागले, कारण त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी अवघ्या तीस मीटरचा योग्य रस्ता उपलब्ध नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याने संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला हादरवून सोडले. या व्हिडिओत अशोक आपली लाचारी व्यक्त करताना आणि रस्त्यासाठी अधिकाऱ्यांना विनंती करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत अशोक राम आपल्या पत्नीला पाठीवर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात फिरताना दिसत आहेत. त्याच्या घरापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्याने ते गेल्या अनेक दिवसांपासून अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे फेरे मारत होते. गावकऱ्यांनी सांगितले की अशोक यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी कोणताही योग्य रस्ता नाही. सध्या ते ज्या अरुंद पायवाटेवरून ये जा करतात तिथे सामान्य व्यक्तीलाही चालणे कठीण आहे. गावकऱ्यांनी अशोक यांना रस्ता मिळावा अशी मागणी केली, परंतु काही खाजगी जमिनी रस्त्याच्या मध्ये येत असल्याने ही अडचण निर्माण झाली आहे. अशोक यांच्या घरापासून मुख्य रस्त्यापर्यंत अवघ्या तीस मीटर अंतर आहे, परंतु या छोट्या अंतरात खाजगी जमिनीच्या वादामुळे रस्ता अडवला गेला आहे. अशोक राम यांनी या प्रकरणावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की सुरुवातीला रस्त्यासाठी परवानगी दिली जाते, त्यासाठी पैसे घेतले जातात आणि त्यानंतर अचानक ती परवानगी रद्द केली जाते. अशा त्रासदायक परिस्थितीमुळे त्यांना आपल्या पत्नीला पाठीवर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात जावे लागले. त्यांनी आपली व्यथा मांडताना सांगितले की ही परिस्थिती त्यांच्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. हा हृदयद्रावक प्रसंग माध्यमांमध्ये आल्यानंतर आणि व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली. महसूल विभागाची टीम अशोक यांच्या गावात पोहोचली आणि त्यांना लवकरात लवकर रस्ता उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या घटनेने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून सामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष केल्याबद्दल टीका होत आहे. Bureau report, Uttar Pradesh.